शिंदखेडा तालुक्यातील दभाशी गावामध्ये अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव वडिलोपार्जित शेतजमीन कसत आहेत. त्या शेतजमिनीवर विविध प्रकारची पिकं देखील घेण्यात येतात. मात्र अचानकपणे वन विभागानं या शेतजमिनींवर रोपं लावण्याचा घाट घातलाय. यामुळे आदिवासी बांधवांच्या शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हक्काची शेतजमीन असताना वन विभाग कुठल्या आधारावर रोपं लावतायत? या प्रकाराला ग्रामसेवकाची देखील मुकसंमती असल्याचा गंभीर आरोप करत या प्रकरणी चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आदिवासी बांधवांकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वडिलोपार्जित असलेल्या शेतजमिनीत अचानकपणे वन विभागानं रोपं लावण्याचा घाट घातलाय. यामुळे आदिवासी बांधवांच्या शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या रोप लावण्याच्या आडून धनदांडग्यांच्या आदिवासी बांधवांच्या शेतजमिनीवर डोळा असल्याचा आरोप करत दभाशीच्या आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत निवेदन दिलं. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. न्याय न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी या शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे.
जय आदिवासी, जय जोहार. मित्र हो, माझे नाव श्रीराम श्रावण मोरे, राहणार नडाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. दभाशी या गावात एक प्रकरण असं झालं की वल्लोपार्जित आमचे अशिक्षित आदिवासी बांधव जी जमीन वल्लोपार्जित खेळत आले आहे आणि त्याच जमिनीवर फक्त आमचा उदरनिर्वाह असतो. त्या अशा काही षडयंत्रकार्यांनी असं षडयंत्र केलं की आता या टायमाला वन विभागाची काही काम काढलं आणि तिथं झाडे रोपणी हा उद्योग स्थापन केला. हा पण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना निवेदन दिलं की असं कुठलंही निवेदन देण्यात आलेलं नाही आणि असं कुठलाही कार्यक्रम नाही, तरी बी या मनवाद्यांची जी जमीन आहे, आदिवासी लोक खेळतायत त्या जमिनीवर डोळा आहे, म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. आता त्यांनी चौकशी लावावा आणि हे प्रकरण लवकरात लवकर हाताळण्यात यावं, एवढंच बोलतो.
Bureau report, Lumbini News, Dhule.